तर नमस्कार भावना, स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती Kamble vlogमध्ये. तर आज आपण चाललोय शिवशक्ती महिला पथक याकडून पुण्याला, पुण्यावरून सोलापूर, कोल्हापूर आणि मग राजापूरला. तर भावांनो, आपल्या ब्लॉगमध्ये फुल एकदम एंटरटेनमेंट, एकदम फुल मजा येणार आहे. कसं काय म्हणजे पथकामध्ये होतं, महिला पथक आहे सध्या, म्हणजे सगळ्यात रत्नागिरीतलं पहिलं पथक महिला पथक. 16 वर्ष झाली त्यांना, आता 18 वर्ष आहे, 2 वर्ष करून द्या चालू होतं तसं, काय टेन्शन नाही. तर आपण आज त्यांनी आज आपल्याला आहे ना ट्रायपॉड पण गिफ्ट केलं आहे व्हिडिओसाठी. तर भावांनो, आता आपण ट्रायपॉडनी आणि कॅमेऱ्यातली पण करायचं आहे. तर आता जाऊया. आता आपली तिकडे बस लागलेली आहे पिवळ्या कलरची, तिकडे बस आहे. तर हा आहे ट्रायपॉड नवीन घेतला टाका टाका, मला दाखवतो, एकदम मस्त आहे. आई, हा लयच मोठा झाला. तर भावांनो, आता आपण जाऊया बसकडे, बसचा जरा व्हिडिओ काढूया, त्यानंतर आपला ब्लॉग चालू करूया. तर चलाच.
गणपती बाप्पा बोल बजरंग
मोरया.
बली की जय.
आवाज दे ना जोरात.
गोपाल कृष्ण महाराज की जय.
बोल बजरंग, बोल बजरंग बली की जय. तर भावांनो, आता आपण आलेलो आहे पेट्रोल पंपवरती. पेट्रोल भरलेला 14,500चा. सगळे फ्रेश बिश व्हायला गेलेत. तर आपली बस आहे मागे, श्री स्वामी समर्थ कृपा. अजून 5 मिनिटामध्ये आपण भाऊ सगळे निघून जाऊ इथून. तर आपण एक्झॅक्ट आलो आहे कुठे, थांबा आता विचारूया आपण एक्झॅक्ट आलो आहे कुठे. हो, आपण आता आलो आहे कुठे, हे लोकेशन कुठले? खोपोली. तर खोपोली आलेलं आहे, खोपोली क्रॉस करू आणि मग जाऊ पुढे.
तू आ रहा है ना?
माझ्या गाडीवर गाडीवर
काय गोळी कसली दिलेली तिला?
सोन्याची रस सुपली सोन्याची अशी सुपली सोन्याची.
The already start, killing my eyes, the OG gangster. I love to the fashion, to viral sensation, representing nation, 15,000. साधी सिंपल तरी दिसते स्टायलिश, तुझ्या समोर फीकी बेबी बिल्ली आयलिश, तुझ्या डायमंड डायमंड तुझ्यासाठी काय पण तुझे नखरे हाय पण I like it like it. तुझे nose print, earring, eyelashes, bling bling, highlighter, blush आणि लिपस्टिक पिंक पिंक. अरे माझी गर्ल, जाने जिगर, चमकलो मी तुझा किंग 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 किंग.
तर भावांनो, आपण आलेलो आहे पुण्याला, दत्तनगरच्या इथे. हा, तर भावांनो, आता सगळे आपली फलटण पुढे गेलेले आहे. पुढे म्हणजे एकदम सगळे आता बस बीस लावेल जागेवरती. आता आपण जाऊया जांभूळवाडीच्या इकडे. तिकडं आपलं आहे यांची लगेच 5 थर लावणार. 5 थर झाले की मग इकडे डायरेक्ट राजापूरला रवाना गाडी जेवण देऊन. तर भावांनो, दाखवतो तुम्हाला आता आपली पब्लिक जाते कशी ती बघा. तर भावांनो, सगळे पेट्रोल पंपवरती थांबलेत, म्हणजे फ्रेश बिश व्हायला. तर भावांनो, आता आपण थांबलो पेट्रोल पंपावरती. तर आता सगळीकडे फ्रेश बिश होतील, मग आपण इकडे जाऊन नंतरला कुठे जाणार आपण नंतर?
आता आपल्याला शिवाजी चौकात जायचं.
शिवाजी चौकात. तिकडे काय होणार? म्हणजे तिकडे 5 थर लावून आपण
5 ते 6 थरचा, 6 थरचा ट्राय मारायचा आपल्याला आणि 5 थर आपल्याला लावायचे.
हां, आणि मग तिकडे आपण गावी जाणार लगेच.
हा, तिथून लगेच गावाला राजापूरला रवाना होणार.
तर भावांनो, आपण उद्या राजापूरला जाणार आहोत सकाळ सकाळ, म्हणजे सकाळी तिकडे पोहोचणार. आता आपण रात्री तिकडे राजापूरला निघणार आहोत 2 वाजता तरी. तर भावांनो, आता आपण आलेलो आहे स्पॉटवरती. तर 5-10 मिनिटामध्ये आपले थर लागून जातील. तुम्हाला दाखवतो आपले थर कसे लागणार आहेत आणि कुठल्या प्रकारे आपण म्हणजे कसा सेटअप करणार आहे ते दाखवतो तुम्हाला. चला.
फक्त व्हिडिओ.
हल हल.
गोविंदा आला, गवळ्याच्या पोरींनो जरा मटकी सांभाळा.
हल हल. आलेल्या सर्व गोपाळ भक्तांचे the group of company यातर्फे सर्वांचे हर्ष सहर्ष स्वागत.
गवळ्याच्या पोरींनो जरा मटकी सांभाळा. आला रे आला गोविंद.
चला चला जागा होणार. भावांनो, आपले दहीहंडीचा जो पहिला सफलतेचा पहिला टार्गेट होता तो आपला एकदम मस्त झालेला आहे. पहिल्याच ह्याच्यामध्ये पहिले 6 थर लागलेले आहेत, 6 थर लागले ना पहिले. तर भावांनो काही नाही मिस्टेक होते माणसांकडे, तर समजून घ्या. पहिले 5 थर लागले, नंतर आपण 6व्या हां आज जेवलो नव्हतो म्हणून. तर भावांनो तर कसं आहे माहिती आहे का, पहिले 5 थर लागले, त्याच्यानंतरला 6व्या थराला डायरेक्ट हंडी फोडून टाकली एका फटक्यामध्ये. तर भावांनो सगळं झालेलं आहे आता. इकडे पुण्यातले एक हंडी होती ती झालेली आहे, दुसरेला त्या लोकांनी सोडून टाकली, त्यांचं भेटणार नाही तर कशाला उगाच जायचं. तर आता आपण डायरेक्ट इकडे तर राजापूरला जाऊ, पुण्यावरून डायरेक्ट उद्या सकाळी राजापूरला, सकाळी 10चा टाईम आहे, तर डायरेक्ट सकाळी आता जाऊ तिकडे, तर पहिला हे होईल. तर भाऊ तू मला सांग कसं वाटलं ज्यावेळी ती पहिली चढली ना पोरगी?
हा बघ, खूप अप्रतिम असा आपला सोहळा झाला आणि पहिल्याच अटेम्प्टमध्ये आपण दोन्ही पण तर पार पाडले.
हा अरे मी पण म्हणजे मी बघतच राहिलो, मी समजलं नाही जी ज्या तऱ्हेने ती चढली ना पोरगी, सब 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 आपली जी आहे ना, तिचं नाव काय आपल्या पूनम रिंगे.
पूनम रिंगे, माझी चुलत बहीण, चांगलं केलं.
हा हा, तर लय भारी चढली हा ती, खूप म्हणजे खूप असं वाटलं ना की म्हणजे. आणि सेकंड अटेम्प्टमध्ये ना भावानो, सेकंड अटेम्प्टमध्ये ना डायरेक्ट हंडी फोडून टाकली, डायरेक्ट हंडी फोडून टाकली डायरेक्ट, काय विषय नाही, सगळी पब्लिक खुश झाली.
हां. हो. तसं नाही, पहिले आपण सलामी दिली आणि सलामी नंतरला आपल्याला हंडीच्यासाठी वेगळ्या साईडला एक पोझिशन दिली आणि तिथे पण आपण योग्यरित्या हंडी चढवून पाच थर लावून हंडी बरोबर प्रकारे फोडली.
हां हां हो हां. आता मी काय बोलतो, आता आपण डायरेक्ट आता आपण जेवणार, नंतर आपण राजापूरला रवाना होऊन जाणार, बरोबर?
हो, राजापूर रवाना होणार.
तर मग आता आपण राजापूरमध्ये आपण काय करणार, म्हणजे सेम असंच करणार ना, म्हणजे पहिली सलामी देणार आपण.
तर राजापूरला नाही नाही, राजापूरला आपले बहुतेक सलामीच असतील आणि मेन आपली मानाची हंडी म्हणजे सावंतवाडी.
हां
सावंतवाडीला आपला लास्ट स्टॉप असणार आहे आणि तिकडे आपल्याला मेन आपली तिकडचा जो क्राऊड जेव्हा तुम्ही बघाल ना,
हां. तर भावांनो हां,
तुम्हाला कळेल की शिवशक्तीचा मान म्हणजे काय असतो.
तर भावांनो अंकित दादा असं बोलतोय की तिकडचा मान खूप असा आहे, तर आपण उद्या आहे ना बघूया, म्हणजे यांच्या शब्दावरती अटल राहूया की यांचा शब्द कसा आहे, तर मान बघूया उद्या कसा आहे.
हम्म, हम्म, हो.
तर आता आपण डायरेक्ट जेवूया बिऊया, तर तुम्हाला दाखवतो. तर आता आपण भेटूया जेवणाच्या नंतरला.
हम्म.
So bye bye. तर भावांनो आता आपण त्या पोरीला भेटूया जी शिवशक्ती महिला पथकची टॉपर आहे, पूनम रिंगे.
तर पूनम, तुला कसं वाटतं म्हणजे जेव्हा तू वरती चढतेस तुला काय भीती भीती मनामध्ये काय वाटत नाही?
भीती वाटते पण आणि नाही पण वाटत, कारण की माझ्या खालची जी ताई आहे ती जर स्ट्रॉंग मला ठेवत असेल तर मला कसली भीती असणार आहे यामध्ये?
हां हो हां, म्हणजे तर तुला भीती वाटत नाही चढायची.
नाही.
आणि आता तुझं किती वर्ष आहे म्हणजे पथकामध्ये?
माझं या गोविंदा पथकामध्ये आत्ताच मी नवीनच आले, हे माझं पहिलंच वर्ष आहे.
हो,
तर
तरी तू पहिल्या वर्षापासून डायरेक्ट टॉपरला गेलीस.
ते आधी म्हणजे आधी कोणीतरी मला सांगितलेलं की तुला वरती लागणार, आणि पण मी टॉपर नाही.
हां
जर 5 थराची लावली ना तर म्हणजे चोरांड्या वगैरे फोडायचे असेल ना तर मी टॉपर, आणि जर सलामी लावायची असेल तर माझ्यावर एक पोरगी.
हां हां, म्हणजे अजून एक तुझ्यावरती आहे एक पोरगी, ती लहान आहे का?
हा, पुण्याला चार पोरं सांग.
हा
अच्छा. मग आता तू जी हंडी फोडलीस आहे ना इथली पुण्यामधली, तर तुला कसं वाटतंय म्हणजे एकदम काय प्राऊड फील होतंय तुला?
हा. पहिलाच अनुभव होता तो पण खूप छान होता, मस्त वाटलं एकदम.
आणि पहिल्याच अटेम्प्टमध्ये एकदम सक्सेस झाला तुम्ही लोक.
हा, 5 थरामध्ये खूप भारी वाटलं.
तर आता तुम्ही लोक उद्या राजापूरला जाल तेव्हा पण हीच अशीच दाखवाल का प्रगती?
हा हो, मग तर दाखवणारच ना, नक्कीच दाखवणार. एवढे दिवस त्यासाठीच प्रॅक्टिस केलं.
तर ह्याच जोशने तुम्ही उद्या आपल्या राजापूरमध्ये कर्तव्य दाखवा. आपण तुमचे यूट्यूबला व्हिडिओ टाकत जाऊ.
हो,
तर आपले चॅनल सबस्क्राईब पण करा. ओके, तर यांना सांगताय का तुम्ही चॅनल सबस्क्राईब करायला?
तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बाय.
बाय. तर भावांनो, जेवण बिवण करून आपलं सगळं झालेलं आहे. चाय बी कॉफी बी पिऊन झालेली आहे. तर आपली गाडी आहे सगळी तयार झालेली आहे निघायला. तर आता आपल्या इथे जाण्यात आहे ना, चाय बी कॉफी बी पिते आहे. तर आता भावांनो, आता आपण इथे निघून जाऊया. आता म्हणजे आता इकडून डायरेक्ट आता गाडी थांबेल, डायरेक्ट राजापूरला थांबेल, मध्ये कुठे थांबणार नाही. तर चला आपण जाऊया, तुम्हाला दाखवतोच.